नमस्कार, सखोल न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. काँग्रेस नेते खासदार राहुल गांधी यांच्याबद्दल अत्यंत गलिच्छ भाषा वापरणाऱ्या खासदार अनिल बोंडे आणि आमदार संजय गायकवाड यांच्या विरोधात आज काँग्रेस भवन समोर काँग्रेस नेत्या तथा जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्षा जयश्री पाटील यांच्या नेतृत्वाखाली निषेध आंदोलन करण्यात आलंय. यावेळी डॉक्टर सिकंदर जमादार, माजी नगरसेवक उत्तम साखळकर, संतोष पाटील, प्रकाश मुळके, फिरोज पठाण, तौफिक शिकलगार, अजित सूर्यवंशी, शीतल लोंढे, शहर जिल्हा उपाध्यक्ष कयूम पटवेगार, रवी खराडे यांच्यासह इतर अनेक पदाधिकारी आणि काँग्रेस कार्यकर्ते उपस्थित होते.
काँग्रेस पक्षाचा राहुल गांधी, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राहुल गांधी, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. गांधीवर टिप्पणी करणाऱ्या अनिल बोंडेंचा, राहुल गांधीवर टीका करणाऱ्या संजय गायकवाडचा, काँग्रेस पक्षाचा.
सगळे हात वर करा. हात वर करा.
करायचं काय? संजय गायकवाडचं करायचं काय? अनिल बोंडेचं करायचं काय?
राहुल गांधीवर टिप्पणी करणाऱ्या संजय गायकवाडचा, राहुल गांधीवर चुकीची टिप्पणी करणारा अनिल बोंडेंचा. अरे, हे संजय गायकवाडचं करायचं काय?
गांधी यांच्या विरोधात अनिल बोंडे आणि संजय गायकवाड आणि केंद्रीय मंत्री, एक केंद्रीय मंत्री यांनी जो आक्षेपार्ह विधान केलं आहे, त्याबद्दल आम्ही सर्वजण याचा निषेध करतो. काँग्रेस पक्षातर्फे निषेध करतो. खरं म्हणजे राहुल गांधी आता काँग्रेस जे पुढे चाललंय ते भाजपाला बघवत नाहीये, त्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. त्यामुळे ते राहुल गांधींवर असे आरोप करत सुटले आहेत. पण देशाची जनता खुळी नाही. हे निवडणुका समोर ठेवून सगळं चाललेलं आहे. त्यामुळे इथली जनता ही त्यांना भाजपला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही आणि राहुल गांधींच्या मागे सर्व जनता आहे. कारण राहुल गांधींनी जी भारत जोडो यात्रा काढली होती, त्याच्यातनं त्यांनी देशाच्या जनतेच्या मन की बात आता सांगायला लागले आहेत. त्यामुळे भाजपला त्याचं वाईट वाटत आहे आणि त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे व देशात नक्कीच इथून पुढच्या काळात काँग्रेसच सत्तेवर येणार आहे हे त्यांना कळून चुकलं आहे. त्यामुळे त्यांनी असं षडयंत्र रचून राहुल गांधींवर आता टीका करत आहेत.
आज सांगलीत काय आंदोलन?
हा? देशभर आंदोलन चालू आहे आणि नाना पटोलेंच्या आदेशाखाली काँग्रेस पक्षातर्फे आज आम्ही इथे आंदोलन केले.